जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Aple Sarkar Aplya Yojna. आजवर आपण अंगणवाडी सेविकांसाठी अंगणवाडी संदर्भातली सर्व सविस्तर माहिती आजवर सर्वांना दिलेली आहे. अंगणवाडीच्या संदर्भातल्या सर्व सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि प्रत्येक व्हिडिओ लाईक करा, कारण अंगणवाडी संदर्भातली सर्व माहिती आपण अपडेट, अंगणवाडी सेविका भरती, सेविकांचा पगार, त्यांचं कामकाज, त्यांचं रुटीन किंवा त्यांच्या स त्यांच्यासाठी सरकारी असलेल्या काय सु सोयीसुविधा इत्यंभूत माहिती आपण आपल्या चॅनलवरती देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, आज आपण पाहणार आहोत किंवा तुम्हाला माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा तो प्रयत्न आपला असणार आहे. अंगणवाडी सेविकांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे, ती काय तर अंगणवाडी सेविकांचा पाडवा गोड होणार आहे. तो कसा, तर आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. चला तर मग आता लगेच आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, अंगणवाडी भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे, तर त्यातच Ladki bahin योजनेसाठी Ladki bahin योजनेच्या संदर्भातली एक मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी आहे. काय केलेलं आहे, लाडक्या बहिणींनी लाडक्या बहिणींना जे काय पैसे मिळाले होते त्या त्यांचा तो फॉर्म भरलेला आहे अंगणवाडी सेविकांनी. तो कसा, तर बघा, सुरुवातीला फॉर्म भरण्याची तारीख म्हणजे जे काय प्रक्रिया होती अंग Ladki bahin योजनेची ती सर्वजण अर्ज भरायचे, मात्र त्यानंतर बंधन आणलं आणि फक्त अंगणवाडी सेविकांनाच अर्ज भरण्याचा अधिकार देण्यात आला. त्यामुळे अनेक अंगणवाडी सेविकांनी आपापल्या गावातील महिलांचे, लाडक्या बहिणींचे अर्ज भरले. त्यासाठी आता हे फुकटात अर्ज भरलेले नाहीत, अंगणवाडी सेविकांना त्या संदर्भातलं मानधन मिळणार होतं, तसं सरकारने जाहीर केलेलं होतं. मग प्रत्येक अर्जाच्या पाठीमागे किती रुपये मिळणार आणि मग आता त्याची रक्कम कधी जमा होणार या संदर्भातली मोठी घोषणा झालेली आहे, जाहीर घोषणा करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे मंत्री बाल महिला व बाल विकास विभागाच्या यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. त्यामुळे तुम्ही जे काय अपडेट दिले असेल, माहिती दिली असेल प्रशासनाकडे, तर तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे. किती पैसे येणार पुढच्या व्हिडिओमध्ये लगेच आपण पुढच्या लगेच काही क्षणामध्ये बघणार आहोत. चला बघा, महत्त्वाची गोष्ट काय आहे, एक ताजी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana सुरू झालेली आहे. फार दिवसापासून सर्वत्रच अर्ज भरण्याची धावपळ सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून या योजनेसाठी अर्ज भरले गेले. त्यामध्ये वैयक्तिक, महानगरपालिका, विविध प्रकारचे पोर्टल, नारी शक्ती दूत ॲप अशा प्रकारे जवळपास पाच लाख अर्ज भरले गेले Ladki bahin योजनेचे. त्यामुळे आता त्यापैकी महिला व बाल विकासाच्या प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जे काय चालवलं गे जाणारे अंगणवाडी सेविका आणि सुपरवायझर यांनीसुद्धा अर्ज भरलेले होते. त्यानंतर बघा, आता विधानसभा सदस्य रोहित पवार व वरुण देसाई यांनी या संदर्भातला विधान परिषदेमध्ये हा प्रश्न विचारला की बाबा या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविकांनी व पर्यवेक्षकांनी जे काय पात्र महिलांचे अर्ज भरलेले होते त्यांचा प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एकतीस पॉईंट तेहतीस कोटी रुपये इतका निधी वितरित करण्यात आला आहे. या भत्त्याच्या वितरणाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर सुरू आहे आणि लवकरच अंगणवाडी सेविका पर्यवेक्षक यांना लाभ मिळेल असे मंत्री आदिती तटकरे यांनी घोषित केलेले आहे. तर रोहित पवार आणि वरुण देसाई यांनी प्रश्न विचारला की लाडक्या बहिणीने जे काय अर्ज भरलेले होते, म्हणजे लाडक्या बहिणीचे जे काय अर्ज भरलेले होते अंगणवाडी सेविकांनी, व त्यांना मग आता त्यांचं मानधन तुम्ही कधी देणार आहात या संदर्भातली त्यांनी प्रश्न विचारला. तर त्यावरती आदिती तटकरे यांनी काय म्हटलेलं आहे किंवा या संदर्भातली आता घोषणा झालेली आहे, नियोजन झालेलं आहे ते एकतीस पॉईंट तेहतीस कोटीचं लवकरच ते आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या पर्यवेक्षक यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका यांना ते पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेले आहेत अंगणवाडी सेविका पर्यवेक्षक मदतनीस त्यांना आता ह्याचे पैसे मिळणार आहेत. पुणे शहरासह जिल्ह्यातून सर्वाधिक लाडक्या बहिणीने अर्ज केले त्या अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडी पर्यवेक्षक राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानाचे समूह संघटक मदत कक्ष प्रमुख शहर मिशन मॅनेजर ग्रामसेवक आशा सेविका सेतू सुविधा केंद्र आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे बेचाळीस लाडक्या बहिणींचे अर्ज भरले गेलेले होते. बघा, त्यासाठी सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून काय केलेले होते, प्रत्येक अर्जाच्या पाठीमागं पन्नास रुपये दिलेले होते, जाहीर केलेले होते. जर तुम्ही एक अर्ज भरला तर तुम्हाला किती मिळ रुपये मिळणार, पन्नास रुपये मिळणार. म्हणजे एका महिलेच्या पाठीमागे एका अंगणवाडी सेविका किंवा जो कोणी अर्ज भरेल त्यांना किती रुपये मिळणार, पन्नास रुपये मिळणार. जर त्या अंग गावातील महिलांची संख्या जास्त असेल लाडक्या बहिणींची, त्यांनी जर जास्त अर्ज भरले असतील तर त्यांना जास्त पैसे मिळणार आहेत. मात्र आता जे एका महिलेसाठी एका अर्जासाठी त्यांना किती रुपये मिळणार आहेत, प पन्नास रुपये जाहीर करण्यात आलेलं होतं. आणि हे पैसे आता निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे याची माहितीसुद्धा महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे, विधानसभेत ह्याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या अंगणवाडी सेविकांनी पर्यवेक्षकांनी किंवा मदतनीसांनी अर्ज भरलेले होते त्यांचे आता पैसे त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ही अंगणवाडी सेविकासाठी फार मोठी खुशखबर आहे. तर महत्त्वाची गोष्ट, विधानसभेत त्यांनी जे काय प्रश्न विचारला आणि त्यांना उत्तर जे काय दिलं ते सुद्धा तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकू शकताय.
अध्यक्ष महोदय, की आमच्या या माता भगिनींना तुम्ही जे Ladki bahin yojana दिलेली आहे ती योजना देण्यासाठी तुम्ही अंगणवाडी सेविकांचा वेळेचा वापर हा फॉर्म भरण्यासाठी तिथं केला होता आणि प्रोत्साहन म्हणून त्यांना तिथं पन्नास रुपये तुम्ही देणार होता.
त्यांना घेऊ पहिली. रेग्युलरच्या घेऊ तीन, पहिली स्पेशलच्या घेऊ तीन, दुसऱ्या तीन रेग्युलरच्या घेऊ. रेग्युलरच्या ज्या राहतील त्या उद्या स्पेशलला घेऊ.
त्याचा आकडा हा तसं बघितलं तर तो तसा मोठा जातो. माझा पॉइंटेड प्रश्न असा आहे की त्यांना आतापर्यंत पैसे प्रोत्साहन जे अंगणवाडी सेविकांना तुम्ही देणार होता ते पैसे मिळालेले नाहीत.
सी एम साहेबांच्या पहिली काढा. किती आहेत स्पेशल की रेग्युलरला?
ते हे सेशन संपूच तर ते पैसे त्यांच्या अकाउंटला तुम्ही पाठवणार आहात का, असा माझा पॉइंटेड प्रश्न आहे.
मग एक काम करा, पहिली सी एम साहेबांच्या काढा.
अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न जो सन्मान्य सदस्य रोहितजींनी या ठिकाणी विचारला, आम्ही ज्या वेळेला मुख्यमंत्री माझी Ladki bahin ही योजना घोषित केली त्यावेळेला अंगणवाडी सेविका ज्या पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरतील त्यांना त्या ठिकाणी या संदर्भातलं इन्सेंटिव्ह हे देण्यात येईल अशा पद्धतीची घोषणा केलेली होती. तरतूद ही त्या योजनेच्या अंतर्गत केली आणि जवळपास एकतीस कोटीपेक्षा अधिक जी इन्सेंटिव्हची रक्कम आहे ही प्रत्येक जिल्ह्याच्या महिला कार्यक्रम अधि बालविकासचे जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांच्या इथं जमा केलेली आहे आणि जवळपास सव्वीस जिल्ह्यांपेक्षा अधिक त्या ठिकाणी जिल्ह्यांमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांच्या खात्यामध्ये ती जमा होण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे इन्सेंटिव्ह ज्याची तरतूद ही राज्य शासनाकडनं विभागाकडनं करण्यात आलेली आहे ती त्या संबंधित अंगणवाडी सेविकांना वितरित करण्याची सुरुवात ही त्या ठिकाणी झालेली आहे आणि ती प्रक्रिया सुरू आहे.